नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथे व परिसरात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळपासून बैलांना आंघोळ घालून तसेच शिंगे सारून आकर्षक रंगीबेरंगी बेगडीचे सजावट करण्यात आली. सायंकाळी 6 वाजता युवा शेतकऱ्यांनी गावच्या मुख्य वेशीतून सजवलेल्या लाडक्या सर्जा राजाचे विधिवत पूजन करून मिरवणूक काढली. बैलगाडा शर्यतीचे समालोचक दत्तात्रय पाटील यांनी विधिवत पूजन करून श्रीफळ वाढवले. त्यानंतर गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सर्जा राजासह युवा शेतकऱ्यांनी ग्रामदैवत असलेल्या श्री मोहडमल श्री हनुमान मंदिरासमोर बैलांना सलामी देत पोळ्याचा आनंद द्विगुणित केला. बैल पोळ्यासाठी मंदिर परिसरामध्ये ग्रामस्थ तसेच बालगोपाल उपस्थित होते. बैलांना मंदिरासमोर दर्शन दिल्यानंतर घरोघरी सुवासिनींकडून औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. घरोघरी प्रतिकात्मक मातीच्या बैलांचे पूजन करण्यात आले. यांत्रिक युगात सुद्धा काही शेतकरी आजही सर्जा राजाला पोटच्या पोराप्रमाणे सांभाळतात, हेच यातून दिसून आले. कुर्णली, खडकसुकेणे, अकराळे, गणेशगाव आदी गावातही मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा झाला. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी मोहाडी. धन्यवाद.